एक धक्कादायक घटना समोर आली आहे. आजनसरा येथील संत भोजाजी महाराजांच्या समाधी मंदिरात ठेवण्यात आलेल्या दानपेटीतून अचानक धूर येत असल्याचं दृश्य दिसू लागलं. रांगेत थांबलेले भाविक आश्चर्यचकित झाले. काय भानगडी कुणालाही कळेना आणि दरम्यान पुढे काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील आजनसरा येथील ही घटना आहे. खरं तर संत भोजाजी महाराजांच्या समाधी मंदिरात ठेवण्यात आलेल्या दानपेटीत गावातीलच मनोरुग्णाने जळती अगरबत्ती टाकली. त्यामुळे दानपेटीतील मोठी रक्कम जळून खाक झाली. सदर घटना आज सकाळी घडली. सुरेश काचोळे असं या मनोरुग्णाचं नाव आहे. माहितीनुसार समाधी मंदिरात 8 दानपेट्या धर्मादाय आयुक्त कार्यालयाने सील लावून ठेवल्या आहेत. दर महिन्याला आयुक्त कार्यालयातील अधिकाऱ्यांच्या व विश्वस्त मंडळाच्या देखरेखीत रक्कम मोजून राष्ट्रीयकृत बँकेत भरल्या जाते. आजनसरा येथील हे तीर्थक्षेत्र संत भोजाजी महाराजांना अर्पण करण्यात येणाऱ्या पुरणपोळीच्या प्रसादासाठी संपूर्ण विदर्भात प्रसिद्ध असून सध्या या स्थळी येणाऱ्या पर्यटकांची व भाविक भक्तांची गर्दी वाढली आहे. याच गर्दीचा फायदा घेऊन येथील मनोरुग्ण सुरेश काचोळे याने जळती अगरबत्ती दानपेटीत टाकली. ही बाब सुरक्षा रक्षकांना दिसताच आग विझवण्यात आली. दानपेटीला धर्मदाय आयुक्त कार्यालय वर्धा यांचे सील लावलेले असल्याने नक्की किती रक्कम जळाली हे कळू शकलं नाही. सदर घटनेची माहिती विश्वस्त मंडळांकडून आयुक्त कार्यालय व वडनेर पोलिसांना देण्यात आली असून पुढील तपास सुरू आहे.